निपाणीत दहा वर्षीय मुलीवर पैशाचा आमिष दाखवून लैंगिक अत्याचार, निपाणी शहरात खळबळ. निपाणीत मुलीला दहा रुपये पैशाचा आमिष दाखवून तरुणीचं लैंगिक शोषण केल्याची घटना जिल्ह्यातील निपाणी शहरात उघडकीस आली आहे. देशात मुलींचं शोषण थांबतच नाहीये असा आवाज पुन्हा एकदा उठतोय. बेळगावच्या सीमा जिल्ह्या सीमावर्ती जिल्ह्यातील निपाणी येथे एका लैंगिक गुन्हेगारानं दहा वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. बेळगावी जिल्ह्यातील निपाणी पट्टा येथे एका दहा वर्षाच्या मुलीवर दहा रुपयांच्या आमिषानं बलात्कार करण्यात आलाय. निपाणीतील बदला प्लॉटमध्ये ही घटना घडली असून मुलीच्या प्रायव्हेट पार्टला हात लागल्यानं मुलींनी या प्रकरणाची माहिती तिच्या पालकांना दिली. त्यानंतर आई वडिलांनी कैमुका आसिफला मारहाण केल्याची घटना रविवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी घडली आणि ती उशिरा उघडकीस आली. या प्रकरणी निपाणी शहर पोलीस ठाण्यात बुधवार दिनांक एकवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी राजू मुंडे, निपाणी.